महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेची शासन मान्यता प्राप्त नवीन कार्यकारणी व्यवस्थापन समिती जाहीर. खोपोली प्रतिनिधी. प्रराज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेची सर्वसाधारण सभा व मेळावा दिनांक 30 जून 2024 रोजी खोपोली, रायगड येथे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री सुरेश पोसतांडेल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर सभेत संघटनेच्या उपविधी नियम 9 आणि 10 नुसार संघटनेच्या कार्यकारिणी व्यवस्थापन समितीवर नवीन पदाधिकाऱ्यांची दिनांक 11 जून 2024च्या कार्यकारिणी सभेत निवड करण्यात आली होती. श्री सुरेश पोसतांडेल प्रदेश अध्यक्ष, रामेश्वर वाघमारे प्रदेश कार्याध्यक्ष, गिरीश डुबेवार प्रदेश उपाध्यक्ष, अनिल पवार प्रदेश सरचिटणीस, लालू सोनकांबळे प्रदेश कोषाध्यक्ष, विजय भोंडवे प्रदेश संघटक यांच्या निवडीस एकमताने मान्यता देण्यात आली. तसेच या सभेत असे मंजूर करण्यात आले की नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी, संवर्ग कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्या संदर्भात माननीय शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी व मागण्या मान्य करून घेण्यासाठी चार टप्प्यात आंदोलन करून जर मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. सदर सभेस सुरेश पोसतांडेल प्रदेश अध्यक्ष, के. के. आंधळे संस्थापक अध्यक्ष प्रमुख, गिरीश डुबेवार प्रदेश उपाध्यक्ष, अनिल पवार प्रदेश सरचिटणीस, लालू सोनकांबळे प्रदेश कोषाध्यक्ष, विजय भोंडवे प्रदेश संघटक, विश्वनाथ घुगे संघटना प्रमुख, धर्मा खिल्लारे प्रमुख मार्गदर्शक, मारुती गायकवाड राज्य समन्वयक, देवराम मुके, सदाशिव कवडे कार्यालय प्रमुख, प्रशांत रहागडले सह सरचिटणीस, झुंबर मुले कायदेशीर सल्लागार, सल्लागार समिती सदाशिव कवडे, रमेश वाळकीकर, निंबक देशमुख, गजानन इंगळे, सुभाष मोरे, सोनूने तसेच महिला संघटक रंजना दुर्गाडे, हिमाली कुलकर्णी, अश्विनी धोंडगे, शैलेजा फुलारे, विभागीय अध्यक्ष नासिर अली सय्यद नागपूर, बलभीम शेंडगे मराठवाडा, मंगेश पाटील कोकण, किरण आहेर नाशिक, जिल्हा अध्यक्ष राजेश शिंदे रायगड, जालिंदर पवार नाशिक, सुभाष साळुंखे ठाणे, मार्तंड वनजे नांदेड, मंगेश पेडामकर रत्नागिरी, देवा देवकुळे, संतोष देशमुख, सुनील जाधव तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी, सदस्य व महिला सदस्य उपस्थित होते.